आमचं म्हणणं एवढंच आहे, मी प्रामाणिकपणाने सांगतो, मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं या शब्दावर मला कायम राहायचं. आम्ही त्यांना संधी दिली, तुम्ही 13 तारखेपर्यंत द्या आमचे सगळं आरक्षण, आम्हाला काही गरज नाही राजकारणा फाजकारणाची, हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. आम्ही स्वतःहून त्यांना संधी दिली की समजून सांगा त्यांना एकदा जाऊन, नसता उद्या राजकारणात गेलो तर असं म्हणायचं नाही आम्हाला कुणीच, म्हणजे सत्ताधाऱ्यांनी बी नाही विरोधकांनी बी नाही, आरक्षणाच्या आडून यांनी राजकारण केलं किंवा करायचं होतं यांना, आम्हाला करायचं नाही, पण तुम्ही नाही दिलं तर आम्हाला सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही, कारण आरक्षण देणारी जागाच ती आहे, तुम्ही देत नाही म्हणलं आम्हाला जावं लागेल. याच्यामुळं आता त्यांचा चेंडू त्यांच्याजवळ ठेवून टाकला आम्ही त्यांच्या कोर्टात, तिकडे बघा आता काय करायचं, नसतं आम्ही जाणार आहेत, नाविलाज आहे मग आमचं. वर्ष आंदोलनाचा एवढा मोठा लाखातून टेम्पो चालवणं सोपं नाही वर्षभर. हे बघा तुम्ही पार तुमच्या कामाच्या पलीकडे जाऊन बघा ह्या गोष्टीला, वर्षभर लाखात लोक, ही साधी सोपी गोष्ट नाहीये. एकाच गावात एकच जात आणि इतक्या ताकदीनं सारखी आंदोलन करते, हे देशात झालं नसेल आणखीन देशात. ही मराठा समाजाची स्तुती नाहीये, हे सत्य आहे की हे सोपं नाही वर्षभर आंदोलन इतकं टिकवून लाखात, आजही तितकेच लोक आहेत, उलट वाढलेत. जसं जसं आता हे सरकारने अभियान सुरू केले देवेंद्र फडणवीस साहेबांनी, उपमुकादम तो दुसरा टोळे मुकादम एक त्यांच्यात, काय नाव आहे का त्याचं माझ्या ध्यानातून गेलं, हा नाही नाही दुसरा देव, हा ते दरेकर भाऊच्या माध्यमातून सुरू केले. कोयते भरायचं काम चालू आहे आता सध्या, ऊस तोडायचे, ते आंदोलन सुरू केलं त्यांनी आमच्या विरोधात, मग जास्तच मराठी एक झालेत आणि आता त्यांच्यातलेच झालेत. भाजपामधला सामान्य मराठ्यांना वाटतंय ज्या पक्षाला आम्ही मतदान केलं त्या पक्षाचे लोक आमच्या पोराला आरक्षण द्यायचं सोडून विरोध करायला लागलेत. जो जरांगे पाटील आमच्या पोरांसाठी लेकरांसाठी लढतो त्याच्यासाठी एवढी मोठी फौज उभा केली देवेंद्र फडणवीसांनी. खोटे आरोप, खोटे आंदोलन करायला लावायचे, माझ्या जवळचे फोडायचे किंवा माझ्या मराठा समाजाचे लोक फोडायचे, त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या, त्यांना आंदोलन करायला लावायचे, बदनामीचे षडयंत्र रचायचे, हे फडणवीस साहेब दरेकरांच्या माध्यमातून करायला लागले. म्हणजे बघा, मग हे सामान्य मराठ्याच्या लक्षात येतं ना भाजपमधल्या सुद्धा, अरे यार हे माणूस 10 महिने 11 महिने झाला आज लढतोय आपल्या लेकरासाठी, आरक्षणासाठी पूर्ण जीवाची बाजी लावली, मरायला लागलाय आणि आम्ही यांना मतदान करतो आणि आमच्या लेकराला आरक्षण लागतंय तर आपलाच नेता नाही म्हणतो. सामान्य लोक यांच्यापासून बाजूला व्हायला लागले. तुम्ही निवडणूक जवळ आल्यावर बघा म्हणा फडणवीस साहेबाला, तुमच्या जवळ नुसते व्यासपीठावर फक्त मराठ्यांचे नेते दिसणार, तुम्हाला फक्त वाटणार एवढं टप्पू आहे, याचं लय वर्चस्व आहे. एक माणूस ऐकणार नाही गावातलं त्याचं मतदारसंघातलं त्या नेत्याचं. हा, म्हणजे परिस्थिती इथून मागं जशी झाली होती, नुसते व्यासपीठावर नेते, सामान्य लोक जातच नव्हते, तीच भूमिका पुन्हा मराठी घेणार आहेत. यांच्या व्यासपीठावर जायचं नाही मराठ्यांनी, यांच्या सभेला जायचं नाही, यांच्या कोणत्याच कार्यक्रमाला प्रचाराला सुद्धा जायचा नाही, यांच्या दारात सुद्धा उभा राहायचं नाही.
तुम्हाला दिसेल आता पुढं, तुम्ही आणखीन बघा, आणखीन सुरुवात नाही झाली. ज्यावेळेस ते रणधुमाळी सुरू होईल ना, त्या मैदानात यांच्यासोबत मराठा नसणार आहे, नेते असणार आहेत, व्यासपीठ फुल भरलेलं.